आज जी Satya ghatna आपण ऐकणार आहोत ती आहे कल्याणमधील. 2019 ते वर्ष. कल्याण हे जंक्शन आहे. येथे सर्वीकडील ट्रेन्स येऊन थांबत असतात. त्या दिवशी देखील टिटवाळ्याकडनं एक ट्रेन आली. तो दिवस होता 8 डिसेंबरचा. सकाळी साधारण 6चा सुमार होता. एक व्यक्ती घाईघाईनं कल्याण स्टेशनच्या पायऱ्या उतरून बाहेर आला आणि एका रिक्षावाल्याला न विचारता त्या रिक्षाच्या आत जाऊन बसला. मला भिवंडीला जायचं आहे असे म्हणाला. खरं पाहता कल्याण स्टेशनच्या बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी वेगवेगळ्या जागी रिक्षा लागलेल्या असतात. ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे त्या थांब्यावरतीच तुम्हाला जावं लागतं. पण हा व्यक्ती अगदी घाईघाईत बसला आणि मला भिवंडीला जायचं आहे तो इतक्या घाईत सांगू लागला की त्या रिक्षावाल्याला देखील काहीतरी एमर्जन्सी आहे असे वाटले. जाऊ दे, माणूस घाईत आहे म्हणून सोडावं असा विचार करून रिक्षावाला त्याच्या सीटवरती जाऊन बसला. पण आत बसता क्षणी त्याला त्या व्यक्तीच्या हातामध्ये असलेल्या बॅगेतून खूप दुर्गंधी येत असल्याचे जाणवले. इतका दुर्गंध का येत आहे म्हणून त्यानं त्या प्रवाशाला विचारले, तुमच्या बॅगेत नक्की काय आहे, इतका दुर्गंध का येत आहे? रिक्षावाल्याचे हे बोलणे ऐकता क्षणी ती व्यक्ती घाबरली आणि आपली बॅग तशीच त्या रिक्षातच सोडून तो स्टेशनच्या दिशेने पळत सुटला. त्या व्यक्तीची अशी प्रतिक्रिया पाहून रिक्षावाल्याला संशय आला. नक्की काय करावे हे कळायच्या आतच ती व्यक्ती स्टेशनवरनं दिशेनाशी झाली होती. त्यानं ती बॅग लगेचच बाहेर काढून ठेवली आणि आपल्या इतर रिक्षाचालक मित्रांना त्यानं ह्याबद्दल सांगितलं. काही क्षणामध्ये तेथे उपस्थित असलेले सर्वच रिक्षाचालक तिथे जमा झाले. लोकांची ऑफिसला जायची ती वेळ असल्यामुळे साधारण सकाळच्या वेळी नेहमीच गर्दी असते. त्यात ही गर्दी पाहून तिथे आणखीनच लोक जमा झाले आणि काय झाले काय झाले असे विचारू लागले. त्यातील एकानं पोलिसांना माहिती दिली. स्टेशनच्या अगदी बाहेरच महात्मा फुले पोलीस चौकी आहे. पोलीस देखील लगेचच तिथून आले. त्यावेळी ड्युटीवरती मंगेश डोईफोडे आणि शिपाई सोंगल हे ऑन ड्युटी होते. त्यांनी येऊन तपासणी केली तेव्हा त्यांना देखील दुर्गंधी जाणवली. त्यांनी आपल्या वरिष्ठांना याबद्दल माहिती दिली. लगेचच वरिष्ठ देखील कल्याण स्टेशनला हजर झाले. पोलिसांनी ती बॅग उघडली. बॅग उघडल्यावरती समोर सर्वांनी जे पाहिलं त्यामुळे सर्वजण हादरून गेले. अगोदरच सर्वांना त्या दुर्गंधीमुळे उलटी व्हायची वेळ आली होती आणि समोर पाहिलेलं दृश्य पाहून तर आता भोवळ येऊन पडायचंच बाकी राहिलं होतं. त्यामध्ये एका तरुण मुलीचा कमरेखालील भाग होता, पण तिचं डोकं आणि कमरेच्या वरील भाग मात्र तिथे नव्हता. पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेतला आणि पुढील तपास करण्यास सुरुवात केली. आता ही हत्या कोणी केली किंवा हा मृतदेह कोणाचा आहे याबद्दल कोणतीही माहिती पोलिसांकडे उपलब्ध नव्हती. फक्त त्यांच्याकडे एकच गोष्ट माहितीची होती, ती म्हणजे एक व्यक्ती आला, त्याने रिक्षात बसून भिवंडीकडे जायचे आहे असे सांगितले आणि विचारणा केली असता तो पळून गेला.
आता ज्याने तो मृतदेह आणला होता नक्की तो कोण होता हे देखील पोलिसांना शोधायचं होतं. पोलिसांनी त्या व्यक्तीचे वर्णन विचारले जो ती बॅग घेऊन तिथे आलेला होता. तेव्हा त्या रिक्षा चालकानं त्याची माहिती सांगितली. त्याने लाल रंगाचा शर्ट घातलेला होता आणि बॅग सोडून तो स्टेशनच्या आत पळून गेला होता. पोलिसांचा एक गट आता त्या रिक्षा चालकाची चौकशी करत होता, तर पोलिसांच्या दुसऱ्या गटानं त्या महिलेच्या मृतदेहाचा भाग सापडल्याची माहिती गुन्हे शाखाला दिली होती, जेणेकरून पुढील तपास सुरू करता येईल. बातमी मिळताच गुन्हे शाखेच्या युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे आणि युनिट टीमचे निरीक्षक जैन आपापल्या पथकासह कल्याण स्टेशनवर पोहोचले. मुंबईत कोणताही गुन्ह्याचा तपास पोलीस, स्टेशन पोलीस आणि गुन्हे शाखा मिळून करतात, जेणेकरून प्रकरण लवकर सुटू शकेल. पोलीस आणि गुन्हे शाखेनं संयुक्त तपास करण्यापूर्वी महिलेच्या शरीराचा भाग पोस्टमार्टमसाठी रुक्मिणीबाई रुग्णालयात पाठवला, जे रुग्णालय अगदी स्टेशनच्या समोरच आहे. आता पोलिसांकडे प्रथम काम होतं ज्या व्यक्तीने तो मृतदेह आणला होता त्याला शोधणं. प्राथमिक कारवाईनंतर कल्याण स्टेशन बाहेर लावलेले CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले गेले. फुटेजमध्ये लाल रंगाचा शर्ट घातलेला माणूस खांद्यावरती काळी बॅग घेऊन स्टेशन बाहेर येताना दिसला. काही वेळानं तोच माणूस वेगानं पळत स्टेशनच्या आत जाताना दिसला. पोलिसांनी हे CCTV footage रिक्षा चालकला दाखवले. त्याने त्या माणसाला लगेच ओळखले. या खून प्रकरणात पोलिसांनी महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या प्रकरणाच्या तपासाची जबाबदारी गुन्हे शाखेचे निरीक्षक संभाजी जाधव यांच्याकडे सोपवण्यात आली. आता पोलिसांच्या समोर सर्वात मोठा प्रश्न होता, लाल शर्ट घातलेला माणूस नेमका कोणत्या ट्रेनमधनं आला होता? जेव्हा टिटवाळ्याच्या CCTV फुटेजमध्ये तो दिसला तेव्हा तो खांद्यावर काळी बॅग घेऊन स्टेशनच्या आत जाताना दिसला. याचा अर्थ स्पष्ट होता की तो टिटवाळ्यापर्यंत एखाद्या रिक्षाने पोचला असेल. आता पोलिसांनी रिक्षा चालकांची चौकशी करायला सुरुवात केली, जेणेकरून त्यांना काळी बॅग रिक्षामध्ये कुठून ठेवली आणि कोणत्या चालकानं त्याला ओळखले हे कळू शकेल. टिटवाळा परिसरात लाल शर्ट घातलेल्या व्यक्तीचा शोध घेण्याची जबाबदारी उपनिरीक्षक संजय बाबर यांच्यावरती सोपवण्यात आली. संजय बाबर आपल्या पथकासह टिटवाळा रेल्वे स्थानकामध्ये पोचले आणि तेथे उभ्या असलेल्या रिक्षा चालकाला संशयित व्यक्तीचा फोटो दाखवून चौकशी सुरू केली. खूप प्रयत्नानंतर काही रिक्षा चालकांनी त्याला ओळखले. एका चालकाने सांगितले की तो टिटवाळ्याच्या मांडा रोड परिसरात राहतो. पोलीस पथक मांडा रोडवर पोहोचले आणि आजूबाजूला चौकशी केली तेव्हा तो इंदिरानगरमधील एका चाळीत राहत असल्याचे समजले. इंदिरानगरमध्ये आणखी माहिती मिळवल्यावरती पोलिसांना त्याचं नाव अरविंद तिवारी असल्याचं समजलं आणि तो साईनाथ नगरच्या चाळीत राहत असल्याचे समजले. पोलीस पथक साईनाथ नगरमध्ये पोहोचले आणि अरविंद तिवारीचे घर शोधले, पण तो तिथे नव्हता. मात्र त्याच्या खोलीतून तीव्र दुर्गंध येत होता.
ज्यामुळे पोलिसांना खात्री झाली की तिथे काहीतरी खूप वाईट घडलं आहे. संशयास्पद परिस्थिती पाहून पथक प्रमुख संजय बाबर यांनी तातडीनं आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. पोलिसांनी अरविंद तिवारीबद्दल आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली तेव्हा तो मुंबईतील मालाड परिसरात असलेल्या पवनहंस लॉजिस्टिक ट्रान्सपोर्ट कंपनीत काम करत असल्याचं समजलं. तसेच अरविंद आपली मुलगी प्रिन्सीसोबत राहत असल्याचेही समजले. ही माहिती मिळताच गुन्हे शाखेनं अरविंदला त्याच्या ट्रान्सपोर्ट कंपनीतून अटक केलं आणि नंतर त्याला महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात सोपवलं. पोलिसांनी अरविंद तिवारीची कठोर चौकशी केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्यानं सांगितलं की त्याने आपली मुलगी प्रिन्सीचा खून केला आहे, कारण तिला आंतरजातीय विवाह करायचा होता, तो त्याला मान्य नव्हता. अरविंदने पुढे सांगितले की त्यांनी आपल्या मुलीचे डोके आणि धड गाठोड्यात बांधून कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्याजवळ खाडीत फेकले होते. दुर्गाडी किल्ल्याजवळच्या खाडीतून पुढे भिवंडीला जाता येतं. पोलीस, अग्निशमन दल, मच्छीमार आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने 2 दिवसांच्या प्रयत्नानंतर मृतदेहाचे उर्वरित भाग सापडले. याच दरम्यान रिक्षा चालकनेही अरविंद तिवारीला ओळखले. त्यानेच काळ्या बॅगेमध्ये मुलीचा कमरेखालील भाग भरून कल्याण स्टेशनवरती आणला होता आणि रिक्षाने पुढे जाण्याच्या प्रयत्नात होता. म्हणजे त्याला पुन्हा त्या दुर्गाडी किल्ल्याजवळच्या खाडीतच जायचे होते. अरविंद तिवारी उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील रहिवासी होता. त्याला 4 मुली होत्या, ज्या गावात त्याच्या आईसोबत राहत होत्या. अनेक वर्षांपूर्वी कामाच्या शोधात अरविंद मुंबईला आला होता. त्याने ठाण्यातील टिटवाळा परिसरामध्ये इंदिरानगर, साईनाथ नगरमधील एका चाळीत भाड्यानं खोली घेतली होती. तो मिळेल ती कामे करत होता. नंतर लवकरच त्याला मालाडमधील एका ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये नोकरी मिळाली. याच नोकरीतून तो आपल्या गावातील कुटुंबाचा खर्च चालवू लागला. दर 6 महिन्यांनी तो गावाला जात असे, जिथे त्याची बायको 3 मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी सांभाळत होती. मोठी मुलगी प्रिन्सीचे शिक्षण पूर्ण झाले होते. एके दिवशी प्रिन्सीनं तिचे वडील अरविंद यांना सांगितले, मी देखील तुमच्यासोबत मुंबईला येते. मी तिकडे काही जॉब करेल, त्याच्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती चांगली होण्यास मदत होईल. अरविंदलाही आपल्या मुलीचं हे म्हणणं पटलं. तसंही तिचं शिक्षण झालं होतं, त्याच्यामुळे तिला चांगला जॉब मिळू शकतो याची त्याला शाश्वती होती. मुलीच्या शिक्षणाप्रमाणे तिला चांगल्या पगाराची नोकरी मिळेल म्हणून त्या मुलीला मुंबईमध्ये आणलं. इकडे आणल्यानंतर काही प्रयत्नातच तिला ठाण्यातील एका कॉल सेंटरमध्ये जॉब मिळाला. तिला पगारही चांगला होता, त्यामुळे ते दोघेही आनंदामध्ये होते. प्रिन्सी रोज सकाळी उठून वडिलांचा आणि तिचा डब्बा बनवत असे. त्यानंतर घरातील सर्व कामं आवरून ती जॉबला जात असे. संध्याकाळी आल्यावरती देखील ती जेवण बनवून सर्व काही आवरत असे. सर्व काही छान सुरू होतं. यातच काही दिवसांपूर्वी अरविंदला प्रिन्सीच्या वागण्यावरती थोडासा संशय येऊ लागला होता.
ती सतत फोनमध्ये मग्न असत असे. आपली मुलगी एखाद्या वाईट वळणाला तर लागली नाही ना, या गोष्टीची चिंता अरविंदला आता सतावू लागली होती. कारण काहीही झालं तरीही तो चार मुलींचा बाप होता. मुलींच्या वडिलांना काहीही झालं तरी आपल्या मुलींची खूप काळजी असते, हे तुम्हा आम्हालाही माहीत आहे. त्यातच माहिती काढल्यानंतर ती त्याला कळते की तिचे तिच्याच ऑफिसमध्ये एका मुलासोबत प्रेमसंबंध जुळले आहेत. जेव्हा त्याला ही गोष्ट समजली तेव्हा त्याला खूप राग आला. त्यांनी तेथील तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही चार बहिणी आहात, जर तू असं केलंस तर मागच्या तिघींचं काय होईल, असं तो तिला समजावत होता. पण प्रिन्सीच्या डोक्यात मात्र प्रेमाचं भूत फिरत होतं. ती वडिलांच्या बोलण्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत होती. शेवटी वैतागून त्यानं तिला सांगितलं, मी आपल्या गावाकडे एखादा मुलगा बघतो आणि तुझं लग्न लावून देतो. तू आता इथे थांबू नकोस, तू गावी जा. पण प्रिन्सी ऐकत नव्हती. तिला गावी जायचं नव्हतं. तिला इथे राहून जॉब करायचा होता आणि त्या तरुणासोबत लग्न देखील. आता मात्र अरविंदच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट फिरत होती. जर प्रिन्सीने असं वाकडं पाऊल उचललं तर मागच्या तीन मुलींचं कसं होणार? आपली सर्व प्रतिष्ठा माटीमोल होईल. गावातील लोक आपल्याला नावं ठेवतील. या एकामुळे आपल्या बाकीच्या तीन मुलींचं आयुष्य खराब होईल. अरविंद तिला आत्ताही समजावत होते, पण ती मात्र काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. शेवटी त्याच्या डोक्यामध्ये असं काही आलं की ज्याच्यामुळे आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल असा त्यानं कधीही विचार केला नव्हता. त्याने विचार केला की ही आपलं असंही ऐकत नाही, गावात जाऊन आपण लोकांना काय तोंड दाखवणार, त्यापेक्षा आपण हिला संपवावं म्हणजे सर्वच प्रश्न मिटतील. पण त्याचे पुढे काय दुष्परिणाम होतील याचा कदाचित त्यानं विचार केला नव्हता. आता तो डोक्यामध्ये वेगवेगळ्या योजना बनवू लागला होता. हिला संपवायचं ही एकच गोष्ट त्याच्या डोक्यात आता फिरत होती. सर्व प्लॅन आता त्याच्या डोक्यात तयार होता. त्याप्रमाणे त्याने त्या दिवशी कल्याणवरनं येताना एक धारदार चाकू विकत घेतला. नेहमीप्रमाणे प्रिन्सी घरी आली. तिनं जेवण बनवलं. दोघं तसंही एकमेकांशी बोलत नव्हतेच. शांततेत दोघांनी जेवण केलं. त्यानंतर प्रिन्सीने सर्व काही आवरलं आणि आपल्या खोलीत जाऊन झोपली. पण अरविंदच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. ती रात्र होती 5 डिसेंबर 2019ची. मध्यरात्री तो उठला, आपल्या मुलीच्या खोलीत गेला. आपल्या लाडक्या लेकीला त्यानं मनभरून पाहिलं. मनाशीच स्वतःची आणि तिची माफी देखील मागितली आणि त्यानंतर त्यानं तो चाकू तिच्या गळ्यावर फिरवला. सर्व काही क्षणात संपलं. त्याला रडू कोसळत होतं. ज्या मुलीला आपण लहानपणापासून या हातांनी वाढवली तिचाच या हातांनी हत्या केली. ही गोष्ट त्याच्या मनाला बोचत होती. पण अजूनही आपल्या बाकीच्या तीन मुलींचा आणि प्रतिष्ठेचा विचार त्याच्या मनामध्ये येत होता.
मुलीचा श्वास थांबल्यावरती ढसाढसा रडला. पण आता पुढे काय, हे असंच ठेवलं तर पकडले जाऊ, म्हणून त्यानं प्रिन्सीच्या शरीराचे 3 तुकडे केले. ते त्यानं वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये भरले. धडाचा खालचा भाग दुसऱ्या पिशवीत ठेवला. त्यानंतर त्यानं पहिले डोके आणि धड ऑटोमध्ये ठेवून दुर्गाडी पुलाजवळ खाली फेकले. पण तिसरी पिशवी म्हणजे शरीराचा खालचा भाग घरातच राहिला. अरविंद तिसरी पिशवी 3 दिवस फेकू शकला नाही. हळूहळू त्यातून दुर्गंधी येऊ लागली. शेजाऱ्यांना संशय आला तर प्रकरण बिघडेल असे त्याला वाटले. त्यामुळे 8 डिसेंबरला तो तिसरी पिशवी घेऊन टिटवाळ्याहून ट्रेन पकडून कल्याणला आला. तो रिक्षामध्ये बसणार होता तेव्हा चालकाने प्रश्न विचारला, पिशवीतून दुर्गंध येत आहे, काय आहे? हे ऐकताच अरविंदच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानं रिक्षा सोडून पळ काढला. पळून गेल्यावरही पोलीस अरविंदपर्यंत पोचले. त्याची चौकशी केली, पुरावे सापडले आणि शेवटी त्याच्या माहितीवरनं प्रिन्सीचे डोके आणि धड सापडले. खुनात वापरलेला चाकूही सापडला. पोलिसांनी अरविंदला कोर्टात हजर केलं आणि नंतर त्याला तुरुंगात पाठवलं. आता तो तुरुंगात बसून आपल्या मुलीच्या मृत्यूचा आणि आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या चुकीचा पश्चाताप करत आहे. अरविंद तिवारीचा विचार असा होता की मुलीची आवड आपल्या प्रतिष्ठेला डाग लावेल, पण त्यानं जे काही केलं त्यामुळे तर त्याची स्वतःची देखील प्रतिष्ठा वाचली नाही. त्याच्या जीवनाला कलंक लागला. जर त्याला मुलीचे प्रेमसंबंध आवडले नाही तर चर्चेतून तोडगा काढण्याचा प्रयत्न करता आला असता. कारण काहीही झाले तरी मुलांचा आनंद हा जास्त महत्त्वाचा असतो. कधीही समाज काय म्हणेल या गोष्टीकडे कधीच लक्ष देऊ नका. कारण समाज चांगलं केलं आणि वाईट केलं तरीही नावं ठेवायलाच आहे. तो तुम्हाला कधीच सरळ मार्गाने चालू देणार नाही. जर तुम्ही संकुचित विचार ठेवले तर त्यातून निष्पन्न होणारे विचार हे आपल्याला अधोगतीकडेच घेऊन जात असतात. आपल्या बाकी 3 मुलींचं काय होईल हा विचार करत त्यांनी एका मुलीला संपवलं. पण जर आपण पकडले गेलो तर आपल्या बाकी 3 मुलींचं कसं होईल हा विचार त्या बापानं केला नव्हता. त्याने फक्त हा विचार केला की मी हिला संपवलं तर माझ्या बाकीच्या मुलींचं मी आयुष्य वाचवू शकेल. पण त्याचं हे विचार करणं चुकीचं ठरलं, कारण ह्या विचारामुळे आज तो तुरुंगात बसला आहे आणि त्याच्या बाकीच्या 3 मुली मात्र आता त्यांचं आयुष्य कसं कंठत असतील हे त्यांनाच माहिती. म्हणून कोणतंही दुष्कृत्य करण्याअगोदर 100दा विचार करा, कारण तुम्ही केलेली कोणतीही चूक जास्त काळ लपत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. कारण केलेला गुन्हा हा कधी ना कधी बाहेर येतोच, तो कधीच लपत नाही. त्याकरिता आपल्या हातून असं काही होणार नाही या गोष्टीची जास्तीत जास्त करून काळजी घेणं गरजेचं आहे. मुलं जे म्हणतात त्या मुलांच्या म्हणण्याचा देखील विचार करा. आपले विचार जोर जबरदस्तीनं त्यांच्यावरती थोपवू नका. मुलांनीही पालक काय म्हणत आहेत या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे, कारण शेवटी पालकांना आपल्या मुलांचं चांगलं व्हावं असं वाटत असतं. ते त्यासाठी त्यांच्यावरती कधीकधी कठोरपणे निर्णय देतात.
पण आपल्या मुलांचं वाईट व्हावं हा त्यांचा कधीच हेतू नसतो. आता यामध्ये नेमकं कुणाचं चुकलं? अरविंदची यात खूप मोठी चूक होती. जी चूक त्याने केली ती करताना त्याने आपण कुणाला मारत आहोत हा विचार करायला हवा होता. कारण प्रतिष्ठा मोठी नसते.